हॅलो फ्रेंड्स, पांढऱ्या केसामुळे तुम्ही परेशान झालेला असाल आणि पांढरे केस जर तुम्हाला काळे करायचे असतील किंवा कलर करायचे असतील तर ही रेमेडी तुमच्यासाठी बेस्ट आहे. आज असा हेअर मास्क मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तो आपल्या केसांना नॅचरल कलर देणार आहे, त्याचबरोबर आपल्या केसांना कंडिशनरसुद्धा करणार आहे. केसांसाठी खूप फायदेशीर आहे हा हेअर मास्क. आपल्या केसांची मुळं मजबूत बनवून आपले केस गळणं थांबेल आणि त्याचबरोबर केस आपले स्ट्रॉंग होण्याससुद्धा मदत होणार आहे. त्याचबरोबर केसांची ग्रोथ व्हायला मदत होणार आहे. केस लांब, सडक, दाट आणि मजबूत काळेभोरसुद्धा होणार आहेत. अतिशय सोपी अशी ही रेमेडी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे जे रेमेडी आहे हे ज्यांचे पांढरे केस झालेले आहेत त्यांच्यासाठी ही आहे आणि ज्यांचे पांढरे केस व्हायला सुरुवात झालेली आहे त्यांनीसुद्धा ही रेमेडी करायची आहे. तर अतिशय सुंदर असा कलर तुमच्या केसांवरती येणार आहे. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथं बीट घ्यायचं आहे. इथं मी एक बीट घेतलेला आहे आणि बीट आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे आणि छोटे छोटे असे तुकडे करायचे आहेत. तर बीट आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. बीट आपल्या केसांना नॅचरल कलर देतं, त्याचबरोबर पांढऱ्या केसांसाठी तर खूपच फायदेशीर आहे. मार्केटमधील केमिकलयुक्त प्रॉडक्ट न वापरता होममेड रेमेडीज आपल्याला करायची आहे. म्हणजे आपल्या केसांना कोणतंही नुकसान न होता आपले केस नॅचरल पद्धतीनं कलर होणार आहेत. हे हेअर डाय आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. ज्यांचे केस पांढरे झालेले आहेत तेही हे लावू शकता आणि ज्यांना केसांना कलर करायचा आहे तेही हे लावू शकता. त्याचबरोबर केसांच्या हेल्दी वाढीसाठी आपण हा पॅक जरूर लावा. बीटमध्ये आयरनचं प्रमाण भरपूर असतं, मिनरलचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळं आपल्या केसांना लावल्यामुळं आपल्या केसांना कलर येतो. त्याचबरोबर केसांची मुळंसुद्धा घट्ट होण्यास मदत होते. केसांना आपल्या छान पोषण देतं आणि त्याचबरोबर केस आपले नॅचरल पद्धतीनं कलर करायला मदत होते. त्यासाठी इथं बीट आपल्याला घ्यायचं आहे. आता बीटाचे छोटे छोटे असे मी तुकडे केलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि बारीक याची पेस्ट तयार करायची. हवा असल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता आणि एकदम बारीक याची पेस्ट तयार करायची. आता एखादं छोटंसं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे बीट काढून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आजची ही रेमेडी खूप जबरदस्त आणि पॉवरफुल अशी ही रेमेडी आहे. नक्की ट्राय करा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. आता हे सर्व बीट आहे हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. आता एक ग्लास पाणी घातल्यानंतर आपल्याला हे पाणी अर्ध होईपर्यंत आपल्याला उकळत ठेवायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन काही घटक घालायचे आहेत आणि ते घटक आहेत चहापत्ती. आता इथं चहापत्ती एक चमचा मी घातलेली आहे. आता यानंतर आपल्याला घालायचं आहे मेथीदाणा. तर मेथीदाणासुद्धा मी इथं एक चमचा घातलेला आहे. त्यानंतर इथं लवंग घातलेले आहेत 7 ते 8. लवंगेमुळे सुद्धा आपले केस दाट आणि मजबूत व्हायला मदत होते.
त्यासाठी इथं आपल्याला लवंग घालायची आहे. त्यानंतर भृंगराजची पावडर मी 1 चमचा घातलेली आहे. भृंगराजसुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करायचं आहे आणि गॅसवर उकळत ठेवायचं आहे आणि पाणी आपल्याला अर्ध होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. लवंग केस काळे करण्यासाठी आणि केस लांब होण्यास सुद्धा मदत करतं. लवंग आपल्या केसांसाठीच नाही तर शरीरासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आपण सर्दी खोकला झाला की लवंग घालून चहा करून पितो आणि दात दुखत असेल तर तोंडामध्ये लवंग धरल्यानंतर दातदुखीसुद्धा थांबते. मळमळ होत असेल तर आपण लवंग तोंडामध्ये धरतो, त्यामुळे मळमळसुद्धा कमी होते. आपल्या शरीरासाठी सुद्धा लवंग तितकीच गुणकारी आहे. आता हे पाणी जे आहे हे छान मी 5 ते 7 मिनिट उकळून घेतलेलं आहे आणि हे पाणी अर्ध पाणी होईपर्यंत आटवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पाणी आपल्याला गाळणीनं गाळून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला इथं लोखंडी कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायची आहे मेहंदी. तर तुम्ही तुमच्याकडे कोणतीही मेहंदी असेल ती मेहंदी तुम्ही इथं घेऊ शकता. इथं मी नुपूरची मेहंदी घेतलेली आहे, कारण नुपूरच्या मेहंदीने केसांवरती खूप सुंदर असा कलर येतो. आपल्याला इथं लोखंडी कढईच घ्यायची आहे, कारण लोखंडी कढईमध्ये भरपूर प्रमाणात आयरन असतं आणि आपल्या केसांसाठी ते खूप फायदेशीर असतं. त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी भांड्यामध्येच मेहंदी भिजत घालायची आहे. मेहंदी तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार इथं घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला आपण जे बीटचं पाणी तयार केलेलं होतं हे थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान याची पेस्ट तयार करायची आहे. खूप सुंदर अशी ही रेमेडी आहे, आपल्या केसांवरती खूप सुंदर असा वर्क करणार आहे. आपण इथं 1 चमचा मेथी घातलेली आहे. तर मेथीमध्ये vitamin A, vitamin C, K हे भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे आपल्या केसांचं गळणं थांबतं, केसांची ग्रोथ वाढायला मदत होते आणि केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. दाट लांब काळेभोर होण्यास मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं मेथी दाणा घ्यायचा आहे. बीटचे तर भरपूर उपयोग आपल्या केसांसाठी आहे, कारण बीट हेल्दी असं हे फळ आहे जे आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं कलर करतं. मेथीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल्स हे गुणधर्म असतात, त्यामुळे केसांना इन्फेक्शन होत नाही. मेथीमध्ये असलेल्या प्रोटीनमुळे केसांची गळती कमी होते, तसेच कोंडासुद्धा नाहीसा होतो. मेथीचं तेलसुद्धा आपण केसांना लावल्यास केसांची मुळं मजबूत होतात, त्यामुळं केस गळतीसुद्धा कमी होते. इथं मेथीचा आपण वापर केलेला आहे, त्यामुळं आपल्या केसांना हेल्दी ठेवून आपले केस स्ट्रॉंग बनवण्यासुद्धा मदत होणार आहे. अतिशय सुंदर असा हा पॅक इथं तयार झालेला आहे. हा पॅक केसांवरती फक्त एकदाच लावायचा आहे आणि 3 महिने आपल्याला निश्चिंत राहायचं आहे, कारण 3 महिने आपला हा जो पॅक आहे इतका सुंदर असा कलर देणार आहे. त्यानंतर आपल्याला कितीही केस स्वच्छ धुतले तरीही आपल्या केसांचा कलर जाणार नाही, इतका सुंदर असा कलर आपल्या केसांवरती येणार आहे. तर हे केसांवरती कशा पद्धतीने अप्लाय करायचं हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे आणि 2 ते 3 तास म्हणजेच हे मेहंदी केसांवरती सुकेपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरती शॅम्पू करू शकता. तर एकदा ही रेमेडी तुम्ही करून पहा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
आजचा हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून कोणत्या शहरातून पाहताय तेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.